व्याख्यान व शिवछत्रपती पुरस्कार वितरण सोहळा. परभणी येथील भजन गल्ली सुभाष रोड इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शिवव्याख्यान व शिवछत्रपती पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचं आयोजक गोविंदराज इक्कर पाटील, मंगेश भरकड पाटील, मराठा सेवा मंडळ यांच्यातर्फे करण्यात आले होते. त्यानिमित्त शिवव्याख्याते वैष्णव देशमुख यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरती प्रकाश टाकला. उपस्थित यांना मार्गदर्शन केले. तसेच मान्यवरांच्या हस्ते शिवछत्रपती पुरस्कार वितरण केले. विविध सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात आला. यामध्ये ॲडव्होकेट चंद्रशेखर कुलकर्णी, कृष्णा तुकाराम कानडे, धुमाळे सर, दीपक ज्ञानदेव प्रधान, हरिभक्तपरायण बाळासाहेब घाडगे, हरिभक्तपरायण भगवान जाधव, सूर्यवंशी सर इत्यादींना हा पुरस्कार देण्यात आला. या कार्यक्रमासाठी नितीन देशमुख कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. डॉक्टर विवेक नावंदर, रविभाऊ पतंगे, राष्ट्र जन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष राष्ट्रीय गोसेवक नितीन जाधव गोगलगावकर, एम पी कुलकर्णी, विठ्ठल तळेकर, गणेश सोळंके, ज्ञानेश्वर पवार, दिलीप ठाकूर, दादा लुबाळे, दीपक माने, माधव काकडे, शुभम सर आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक नितीन देशमुख, मराठा सेवा संघ मंडळ संस्थापक अध्यक्ष यांनी केले. सूत्रसंचालन जिजा चट्टे धर्मापुरीकर यांनी केले व आभार व्यक्त गोविंदराज इक्कर पाटील, मराठा सेवा संघ यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मोहन लोंढे, अमोल अबिलवादे, सोमनाथ सावंत, रोहन इक्कर, ज्ञानेश्वर बाळासाहेब कानडे इक्कर, सुनील कुलकर्णी, उमेश येराळकर, दीपक बिडवे, नवनाथ काकडे, दीपक माकीजा, चंदूभाऊ खोमाडे, शिवाजी माने, प्रल्हाद इक्कर, राम इक्कर, मंदार पाठक, गणेश चोपडे, रवी एनवार, बाळासाहेब सोनवणे, राजू दमाने, मुंजा कवडे, नितीन माऊली महाराज जाधव गोगलगावकर, मराठा सेवा मंडळ परभणी सर्व सदस्य यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.